रंजिता गजभारे. रिन्यू प्लसचा एक खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे. तर त्यांना आम्ही एक किती महिने झाले देऊन बॉटल?
एक महिना, एक महिना.
एक महिना झालेला आहे, बॉटल चालू केलेली आहे.
एक महिना झाला.
तर त्यांचं थोडंसं अनुभव ते शेअर करतील, त्यासाठी आम्ही त्यांना भेटायला आलेलो आहोत. नमस्कार ताई, आपलं नाव सांगा, नाव आणि गाव.
नमस्कार ताई. माझं नाव संगीता नामदेव मुंडे. गावाचं नाव शेवडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
अच्छा, तर ही बॉटल कधीपासून तुम्ही स्टार्ट केली आणि तुम्हाला काय काय त्रास होता?
मला मानाचा त्रास होता, गुडघ्याचा त्रास होता. एक महिना झाली सुरू केली ही बॉटल, तेव्हापासून एक बॉटल पेली कीच मला रिझल्ट आला त्याचा.
बरं, गुडघेचं कसं म्हणजे?
गुडघ्याचं म्हणजे हे असं हात टेकून बसायचं, मांडी घालता येत नव्हती, पाय लांबला ताकडता येत नव्हता, पायऱ्या चढता येत नव्हत्या.
अच्छा,
पण आता मला चढता येतात पायऱ्या.
बरं. दुसरा अजून काही त्रास होता?
दुसरा म्हणजे दररोज सकाळी एक दोन दिवस झाले की डोकं गोळी खायची, जाऊन आणायची, गोळी खाल्ल्याशिवाय झेंडूबाम लावल्याशिवाय काहीच करायचं नाही.
अच्छा,
पण आता गोळी नाही, एक महिना झाली औषध घेतलं जसं.
बरं
म्हणजे हे 5-6 दिवस औषध घेतलं तेव्हापासून गोळी खाल्लीच नाही डोक्याची, मानाची.
बरं बरं, म्हणजे खूप चांगला रिझल्ट आला याचा. अच्छा, आता हे
पण असं चालू लागले थोडंसं आणि जवळ शेत आहे तर दम लागू लागला, मग बसायचं.
याच्यात दम लागणं सुद्धा हां चालता येत नव्हतं.
तुम्हाला तर येतानाच सांगलं की घरापासून या घरापासून चालता येईना गेलं.
बरं, आता तुम्ही चालायला चांगलं, म्हणजे या मेडिसिनची पण अदर मेडिसिनची गरज नाही.
हो हो
आता ही बॉटल कंटिन्यू चालू आहे.
हो
अच्छा, तर त्याचं म्हणजे काय सांगणार की बॉटल चांगली आहे, दुसऱ्यांना वापरा, असं काय याचं?
हे हो, सांगितलं की मी 4-5 बायला सांगितलं की मी वापरायली वाटत, तुम्ही बी घ्या.
बरं, म्हणजे बॉटलचा रिझल्ट आहे 100%.
हो,
ठीक आहे, आपण एक दुसरा एक अनुभव शेअर करूया. तुमचं नाव सांगा आणि याचे रिझल्ट काय आले, तुम्हाला काय त्रास होता?
मी पण तिच्यासोबत होते म्हणा.
गौकर्णा महादेव सांग.
जोरात सांगा, जवळून घ्या.
गाव शेवडी. गाव शेवडी.
काय त्रास होता?
म्हणजे टोंगळ्याचा होता.
हां, गुडघे दुखी होती.
हो.
अजून?
अजून दम येत होता आणि हात सुजली होती.
दम येत होता. बरं बरं, मग ही बॉटल चालू केली तेव्हापासून फरक आहे, म्हणजे सुजवर पण फरक आहे आणि गुडघे वगैरे दुखायचं ते पण कमी झालं.
हो. तर हे आता फरक पडला. सुजवर हां, आहे आहे. हो हो हो, चालेल बाटल.
बॉटल आता चालू आहे का तुमची? बरं बरं, तर हे काय सांगाल म्हणजे बॉटलविषयी तुम्ही?
हां. आम्ही मला चांगले आहे बाटल.
अच्छा,
आम्हाला फरक पडला आता.
फरक पडला का?
हो.
आम्हाला मेडिकल घ्यायचं काम नाही.
काहीच नाही, गोळी गोळी पण खाली नाही आता.
समजा आता 2 बाटल्या आल्या तर मेडिकल घेतलं नाही अजून.
अच्छा,
आता 6 बाटल्या घेतल्यानंतर पाहू मग किती राहते तर.
हो. आम्ही आता कोण आलं म्हणत की समजा आता आम्हाला गुणाला तुम्ही घ्या बाटली.
हो ना, हो ना.
म्हणजे मला दिवसात 10 बाया मी घरी राहते विचारतात तुला बाटली तू काय खाल्लं म्हणून. काय म्हणलं औषध घ्या.
अच्छा,
आता ह्याच म्हणले की तुम्ही यायला कधी चालतंय.
आता या बाईत पण आले की आम्ही इथं, मला आता घ्या तुम्ही बाटली आता.
हो
बरोबर आहे.
असं नाही.
तर बॉटलचे छान रिझल्ट आहेत हे आपण सांगू शकतो.
हो, चांगलं. हो.
तुम्ही घेतले का?
नाही.
नाही नाही आता ते घेणार आहेत ना आता.
त्या घेणाऱ्या दुसऱ्या येतात.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
आता आहे त्या घेतलेल्या बाया तिकडे, पण बोलल्याच नाही आम्ही.
बरं बरं, भरपूर जणांनी घेतलेले आहेत का?
आहेत आहेत, हो आहेत.
बरं, अच्छा.
दोघे चौघे जण घेतलेत ना आम्ही.
अच्छा, त्यांनाही रिझल्ट आले का?
हो ना, मॅमलाच बोलवा म्हणून मग आपण.
अच्छा. हं.
मी म्हणलं की खूप म्हणजे.
बंद करा.